एक सांगतो, तुम्ही माझ्या माय बहिणीसारख्या, माझ्या मुलीसारख्या आहात. बायकोनं जीव घातल्याशिवाय नवऱ्याचं पोट भरत नाही. अजून बी सांगतो, डाब्यावरली तंदुरी रोटीनं पोट भरतं वय. हा, दोन गोष्टी करा, एक नवरा आणि दुसरा देवारा सांभाळा. हा, नवरा खादरा वादरा कसला का असाना, पण बायको दिकणी असावी बघा. हा, मी ती केलं, एक देवारा सांभाळा आणि बायको सांभाळली. हो, आमच्या घरी सफरचंद, डाळिंब, चिकू नव्हतं, सफरचंद नव्हतं, आंब, द्राक्षे, केळी काहीच नव्हतं. आव मग मी काय करायचं, पाच किलो टमाटे आणायची तांबडी, आणि रोज मी बायकोला दाखवित होतो. परिणाम असा झाला, मला दोन्ही बी पुरी लाल भडक झाले. आहो, तिसऱ्या बाळातपणाला आमच्या बायकोनं खोड केली, काळा चहा करून पिली, माझं पोरग काळा आहे. अहो विठ्ठल. शुद्ध बीजा पोटी फळे, एकच मुलगा जन्माला यावा की त्याचं मंदिर गावोगावी व्हावं.
रसाळे
कोणाचं मंदिर आहे गावगाव? रामाची मंदिरं कमी आहेत, पण हनुमंताचं मंदिर प्रत्येक गावाला आहे. आहे नी? धन्य अंजनीचा सुत त्याचे नाव हनुमंत, ज्याने सीता शोध केली.
आ ज्याने सीता शोध केली. आ धन्य धन्य सुत त्याचे नाव हनुमंत, ज्याने सीता शोध केली. आ ज्याने सीता शोध केली.
कोणाला हरिदास म्हणाव? हरिदास कोणाला म्हणा? माळकरी, कीर्तनकार, जी नियमान नित्य नियमनामे ते प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी
म्हणून चिंतनाला महत्व, नित्य नियमनामे ते प्राणी दुर्लभ. मला आता चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वय आहे.
तरी सुद्धा बायकोच्या दिवसातून तीन वेळा मला उचक्या लागते त्या. बायकोची उचकी लागली तरच नवरावं, आणि पांडुरंगाला उचकी लागली तरच वारकरी टाळी वाजवा.
उठाला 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 हा
हो, परंपरेनं सांगतो, कीर्तनाच्या बाबतीत मी हावरा आहे. लाईव्ह आहे का इथल्या इथं आहे हो? बरं ते लाईन काय काय मी बोलत नाही वाव ग. हा, लक्षात घ्या, जीवनामध्ये जे चिंतन आहे ना ते तुम्ही करा. मी कीर्तनाच्या बाबतीत हावरा आहे. मला असं वाटतं रोज कीर्तन मिळावं, पण अवसान राहिलं नाही हो. कथेची सामग्री द्या अवसानावर.
रे
काय कीर्तन करतोय मी आव जीवनामध्ये हरिदासच भेटावे महाराज. हो हा, महाराज सांग, धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा.
संत दैन गेले उठा उठे
मी म्हणतो तुम्ही माळकरी असा कर नसा, निदान घर तरी देवळापाशी असावं. हा, कुठं मंदिराजवळ का असावं? ते ते राम नाम होईल श्रवण, गड्या पाटाचा काकडा ऐकू येईल, रामनाम घडल. नवविधा भक्तीमध्ये, हा नवविधा भक्तीमध्ये सर्वश्रेष्ठ भक्ती असेल ती श्रवण भक्ती. हा, कीर्तन, मनन, श्रवण, चिंतन, निजध्यास, पादसेवन, नामचिंतन ही महत्वाचं लक्षात घ्या. आणि म्हणून नवविध भक्तीमध्ये ऐकणं ही महत्वाचं आहे. हा, या चांदणी गावाचं, या पिंपळवाडी गावाचं अतिशय पुण्य मोठं आहे. अहो, अडतीस वर्षामध्ये पुन्हा अनेक तुमच्या गावाला मी कीर्तनाला आलो. हा, खूप रोज साठ सत्तर फोन फोन आहेत तानाजी महाराज, साठ सत्तर.
मी जात नाही आता लांब, धुळं नाही, पुणे नाही, मुंबई नाही, नांदेड नाही, जात नाही. माझ्या माझ्या गावाजवळची चांगली आहे ती मला बोल, परांडा, भूम, सोलापूर, तुळजापूर झाले. हा, आपल्याकडे एक मन आहे, अंथरूण बघून पाय पसरावं, तसं काही नाही. अंगात ताकदच नाही तर काय करू? मी कीर्तन कुठवर करणार आहे? फोटोच्या बाहेर आहे तवर. एकदा माझा फोटो निघाला, कशाला येतोय मी पिंपळवाडीला आणि कुठं विठ्ठल?
विठाला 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 विठाला
हरिदासाच्या घरी काय चालतं? हा, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाय.
करीते श्रवण
हरिदासाच्या घरी काय झालं? राम कृष्ण गोविंद गोपाळ,
राम कृष्ण गोविंद गोपाळा, राम कृष्ण गोविंद गोपाळा,
राम कृष्ण गोविंद गोपाळा, हे तू माया माऊली जीविताजी.
राम कृष्ण गोविंद गोपाळा, राम कृष्ण गोविंद गोपाळा.
रामकृष्ण गोविंद गोपाळा, आणि तो माया माऊली मी जीवीचा जिव्हाळा.
मी
देवा तुझं नामचिंतन करा. रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारे.
काय
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व.
मंत्र बाबा सर्व काय
हरिदासाच्या घरी भजन चालू असतं. आपल्या भागात देवपूजा कमी आहे, कोकणात जास्त आहे. कोकणात कशी देवपूजा जास्त आहे? देवाला बसायला सोफा सेट, कळलं का? सगळं देवा अंतरानं मांडलेलं, चादराचा तुकडा, पोत्याचा तुकडा, शाल, सगळं तुकडं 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 एकावर एक घडी घालून ठेवलेलं. देवाऱ्यावर दोन पा तांबे. हा, मी त्यांना म्हणलं ही दोन तांबे का ठेवलं? तर त्या माणसानं सांगितलं घर मालकानं, यात गरम पाणी आहे म्हणला, आणि यात हो थंड पाणी आहे. उन्हाळा असेल देव लोक थंड पाणी पितेली म्हणला, आणि थंडी असेल तर गरम पाणी पितेली. वा, म्हणजे ही तुकडं कापडाचं कशाला ठेवलं? तर जी ज्या देवाला लागेल ती पांघरून झोपते ते म्हणला.
आणि तिथलं वैशिष्ट्य आहे कोकणातलं, हरिपाठ झाल्याशिवाय जेवत नाही ती. विठ्ठल.
विठाला विठाला
अहो लक्ष्मी यायला नियम केला पाहिजे हो. नामा म्हणे केशवराजा आणि केला नियम चालवे माझा. करत राहावं आहे की नाही. आता तुम्ही शेतकरी आहो, कोरडवाहू असो बागायत असो, सोमवार करीत चला. एकादशी राहू द्या पण सोमवार करा. आणि जी वारकरी आहे त्याने दोन्ही एका त्या महिला मंडळात कॅमेरा मारला का बाबा? माझ्याकडेच काय तिकडे बी मारा जरा विठ्ठल.
विठाला विठाला विठाला
म्हणून करता नामचिंतन करा. नामा म्हणे केशवराजा आणि केला नियम.
चालू आहे माझा.
आपल्या घरात कोणतरी मेल्यावर आपण नियम करतो बघा, नवी कापडं घालत नाही, चपल्या नाही, कोणी हजामत करीत नाही, कोणी लाडू खात नाही, कोण भात खात नाही.